व्हायरल केलं.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली.
सुटला. सुटला.
सरकारांचा बादल पळाला आणि त्याच्यासोबत
10 सुटला. 10 सुटला आणि 10 मध्ये 3 गाड्या पळतात, तिघात लढत चालू आहे.
ड्रायव्हरसाठी ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आहे.
अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. येऊ द्या चला 11 ते 20 येऊ द्या.
आता सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार, थाईमान ग्रुप साखरवाडीकरांचा वेगाचा सेवल सर्जा आणि त्याच्याबरोबर हरण्या.
कॅमेरामॅन कार्लोस पैलवान,
सुंदर अशी गाडी पळाली विठ्ठल ड्रायव्हरनी. त्याबद्दल या ठिकाणी साखरवाडीकरांकडून विठ्ठल ड्रायव्हर आपल्याला 500चा रोख इनाम आहे आणि समाजनकर्त्यांना 500चा इनाम आहे. त्याचबरोबर मगाशी सुंदर अशी गाडी पळवती श्री शेठ भोईर कुंभार खानपाडा, अरविंद सेठ धनावडे भिलारवाडी आणि महेश जाधव पुसेगाव यांचा हिंद केसरी तेजा आणि तेजाची सुंदर अशी गाडी पळवली होती प्रतीक ड्रायव्हर खटावकरांनी. त्याबद्दल प्रतीक ड्रायव्हर आपल्याला या ठिकाणी अरविंद सेठ धनावडे यांच्याकडून 500चा इनाम आहे आणि